रथसप्तमी म्हणजे फक्त सूर्यदेवाचा सण आहे का? म्हणजे फक्त सूर्य उगवला म्हणून त्याची पूजा वगैरे करायची एवढंच आहे का? तर नाही. रथसप्तमीमध्ये सात दिवस सुवासिनी जे असतात तर त्या ठिकाणी त्या उपवास करत असतात. सात दिवस म्हणजे त्या ठिकाणी उपवास वगैरे करायचा आणि जे सासू वगैरे असतात त्यांनी तो सुनाकडं जर का तो उपवास सुपूर्त करायचा असेल, म्हणजे आमच्या ठिकाणी त्या ठिकाणी उजवायचा असं म्हणतात, तर त्या ठिकाणी सासूंनी सोडल्यानंतरच सुनेला त्या ठिकाणी उपवास हा पकडता येतो. हा उपवास ॲक्च्युली खूप महत्त्वाचा हा असा हा उपवास आहे. आपण इतर वेळेस वर्षभरामध्ये खूप वेगवेगळे उपवास करत असतो, त्यापैकी हा रथसप्तमीचा एक सप्ताहाचा हा पिरियड जो आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो. आपण रोज त्या ठिकाणी आपल्या सूर्यदेवाची पूजा करत असतो, रोजच आपल्याला जमतं असं नाही. तर या ठिकाणी सात दिवस आपण सूर्यदेवाची छान अशी पूजा करत असतो. सूर्यदेव हे सूर्यदेव हे असे आहेत की ते फक्त खूप मोठे आहेत, कारण ते फक्त त्यांना फक्त द्यायचं माहिती आहे. आता द्यायचं म्हणजे काय, तर तुम्हालाही माहिती आहे, आपल्या लहानपणी असा एक निबंध असायचा, सूर्य उगवलाच नाही तर. तर खरंच आहे, जर सूर्य उगवलाच नाही तर आपण पूर्णपणे म्हणजे आपली जी पृथ्वी आहे, म्हणजे मी तर म्हणजे आपला पृथ्वी हा ग्रह आहे तो पूर्णपणे डिपेंड कोणावरती आहे, तर आपल्या सूर्यदेवावरतीच आहे. कारण सूर्य उगवलाच नाही तर आपल्याला ऑक्सिजन मिळणार नाही, हवा वगैरे, मग अन्न पाणी वस्त्र म्हणजे सगळ्याच गोष्टी त्या ठिकाणी आल्या. म्हणजे थोडक्यात काय, तर सूर्यदेव खूप महत्त्वाचे आहेत. तर मग त्यांचं आपण रोज तर आभार मानू शकत नाही. तर ह्या सप्ताहामध्ये या सुवासिनी उपवास करतात सात दिवस. सात दिवस लवकर उठून त्या ठिकाणी सूर्योदय व्हायच्या वेळेस त्यांची पूजा वगैरे करतात आणि हे खूप छान, खूप महत्त्वाचं असं हे गोष्ट या ठिकाणी मानली जाते. तर रथसप्तमी कशी साजरी केली जाते हे आपण थोडक्यात पाहूया. नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण रथसप्तमीबद्दल खूप सारी माहिती पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा, कारण खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. येत्या चार तारखेला, चार फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. तर या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की आपण या दिवशी सूर्यनारायणाची म्हणजे सूर्यदेवाची आपण त्या ठिकाणी पूजा करत असतो. प्रत्येकाच्या ठिकाणी पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. मी जी सांगणार आहे ती आमच्या साईडला जी पारंपरिक पद्धत वापरली जाते किंवा मी जी लहानपणापासून जी पद्धत पाहिलेली आहे त्याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर त्या दिवशी सकाळी लवकर उठून गावाकडचे लेडीज असतील किंवा इथे शहरी भागातले लेडीज असतील, या काय करतात तर सकाळी लवकर उठतात. त्यानंतर गावाला आजही अशी पद्धत आहे की जे गोबर असतं, शेण असतं, त्यांना सारवलं जातं. त्या छोटासा एक सर्कल तयार केला जातो आणि त्या सर्कलवरती रांगोळीने सूर्यदेव काढले जातात किंवा रांगोळी काढले जातात. मोस्ट ऑफ मी पाहिलेलं आहे तर सूर्यदेवच काढले जातात. आता काही ठिकाणी काय केलं जातं, सूर्यदेवाची पूजा करत असताना असा फोटो आणतात ज्यामध्ये सूर्यदेव बसलेले आहेत, म्हणजे असा रथ, त्या रथात सूर्यदेव बसलेले आहेत असा फोटो आणून त्या ठिकाणी त्या फोटोची पूजा करतात. किंवा जर काही एखादी चित्रकला चांगली असेल तर ती रांगोळीच्या मार्फत देखील सूर्यदेवाचा फोटो वगैरे त्या ठिकाणी रांगोळी वगैरे काढू शकतात. पण जी मी पाहिलेली रथसप्तमी आहे त्याच्यामध्ये लेडीज जे शेण असेल, गोबर असेल त्यानेच त्या ठिकाणी सारवलं जातं, त्याच्यावरती सूर्यदेव काढले जातात. हे मी स्वतः केलेलं आहे. आणि त्याच्यावरती सूर्यदेवाचं वगैरे असं छान अशी रांगोळी काढली जाते. हसरा म्हणजे लहानपणी सांगायचं म्हटलं तर हसरा सूर्य असायचा किंवा कधी कधी जे डोळे, नाक असे बघण्यासारखे असायचे. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी रांगोळी वगैरे काढली जाते. दुसरी गोष्ट म्हणजे सूर्य त्या दिवशी दूध ओतू घालवण्याची पद्धत आहे. तर ते का घालवलं जातं, कशासाठी घालवलं जातं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर दूध कसं ओतू घालवलं जातं, शेण असतं गावाकडं. पहिल्या पहिलं कसं असायचं गावाकडं शेण वगैरे असायचं, त्या ठिकाणी त्याच्या गौऱ्या थापल्या जायच्या. सगळ्यांनाच माहीत असते, माहीत आहे असं नाही, पण शेणाच्या अशा खापऱ्या म्हणजेच गौऱ्या अशा हातावरती थापायच्या आणि त्या असं उन्हामध्ये सुकायला ठेवायच्या. सुकल्यानंतर त्या घरी आणायच्या आणि त्यांना चूल वगैरे पेटवली जायची, त्याने पाणी गरम केलं जायचं. एवढंच नाही त्याच्यावरती स्वयंपाक देखील केला जायचा. तर आजकाल काय होतं, त्या विकत भेटतात सिटी भागामध्ये, तर त्या आणायच्या, त्या व्यवस्थित अशा जाळायच्या, त्याला नॉर्मल त्यातून आग निर्माण होईल या पद्धतीने त्या जाळायच्या. आणि त्याच्यावरती सुगड असते, आपण जे मकर संक्रांतीला वापरतो ती छोटीशी सुगड असते ना, ती सुगड त्या ठिकाणी गरम होण्यासाठी ठेवायची. आणि ही रथसप्तमीची पूजा ही सूर्योदय होई बरोबर सूर्योदयाच्या वेळेसच करायची असते, आठ नऊ दहा वाजता असं नाही. सूर्य हळूहळू हळूहळू वरती येतो. गावाकडची लोकं जर का माझा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना माहीत असेल, जेव्हा सूर्य हळूहळू वरती येतो ना त्यावेळेस ते बघण्याचा आनंद अतिशय विलक्षण, अतिशय छान असा तो रम्यमय असा तो क्षण असतो, जो मी अनुभवलेला आहे गावी असताना, लहानपणी असताना देखील. तर तो सूर्य हळूहळू असं वरती येत असतो, आपण त्याची वाट बघत असतो आणि सूर्य उगवला की छोटी छोटी मुलं असतात ते पळत जातात घरामध्ये, अगं आई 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 सूर्य उगवला सूर्य उगवला, असा गोंधळ लेड म्हणजे शेजारच्या बायकांचा वगैरे असं चालूच असतो गावी. तर त्या ठिकाणी सूर्याची पूजा केली जाते. आता पूजा करताना काय घ्यायचं, तर हळदी कुंकू, पाणी, फुलं, अगरबत्ती, धूप, त्यानंतर पंती म्हणजे दिवा तेलाचा वगैरे असं ह्या पूजेला ते सामान घ्यायचं असतं. त्याचप्रमाणे गोडाचा प्रसाद. आता काही ठिकाणी रथसप्तमीला पुरणपोळीचा गोडाचा नैवेद्य क केला जातो. तो दिवस उगवायच्या आत म्हणजे सूर्य उगवायच्या आत केला जातो, जेणेकरून आपण सूर्याला नैवेद्य दाखवू शकतो.
पण अलीकडे कसं होतं ना, प्रत्येकजण पोळ्या वगैरे करत बसत नाहीत पुरणपोळी. काही जण काय करतात, शिरा वगैरे असतो आपला, त्याचाच प्रसाद म्हणून त्या ठिकाणी दाखवतात. पण तो प्रसाद आपण ज्यावेळेस सूर्य सूर्यदेवांना पूजन करतो त्यांचं, त्यावेळेस तो दाखवायचा असतो. अशा पद्धतीने सूर्याची पूजा केली जाते त्या दिवशी. दूध ओतू घालवलं जातं केव्हा, तर सूर्योदय उगवायच्या अगोदरच त्या ठिकाणी जी सुगड असते छोटीशी ती गरम केली जाते, जेणेकरून आपण त्यात दूध ओतलं की पटकन ते ओतू जाईल. हे करताना अतिशय मज्जा येते, खूप आनंद होतो ज्यावेळेस आम्ही लहानपणी करायचो त्यावेळेस. आता ही पूजा का केली जाते, म्हणजे दूध ओतू का घालवलं जातं, तर आपल्या घरात जी काही इरापिडा आहे, जी काही निगेटिव्हिटी आहे ती त्याच्या थ्रू बाहेर पडली जावी असं त्याच्या पाठीमागं शास्त्र आहे. पण लहानपणी अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते, म्हणजे माझी आई वगैरे, म्हणजे माझ्या शेजारच्या काकी वगैरे त्या देखील म्हणायच्या, म्हणजे प्रत्येकाच्या नावाने त्या ठिकाणी दूध ओतू घालवायचं. तर त्या ठिकाणी मी माझ्या भावा म्हणजे भाऊ जोपर्यंत होता जवळ तोपर्यंत मी म्हणजे तो स्वतःच्या नावाचं दूध वगैरे त्याच्यामध्ये ओतायचा. पण ज्यावेळेस माझी बहीण पण लांब होती माझ्यापासून, माझा भाऊ होता लांब, त्यावेळेस मी त्यांच्या नावाचं दूध ओतू घालवायची. तर मग माझी आई काय म्हणायची की दूध ओतू घालायच्या वेळेस त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचं असतं, हां एवढंच टाकायचं असतं हळदी कुंकू वगैरे, आणि ते हळूहळू हळूहळू असं वरती येतं. वरती आल्यानंतर त्याचा प्रवाह त्या दिशेने जातो, त्या दिशेला तुमचं सासर आहे असं त्या ठिकाणी म्हटलं जायचं. म्हणजे माझी आई मला सांगायची की आता तुझं ह्या दिशेने दूध ओतू गेलं ना की तुझं सासर या दिशेने. मग मी पण ना दरवर्षी हे दूध ओतू घालवताना मी तो प्रसंग म्हणजे तो आनंद त्या ठिकाणी त्या गोष्टीचा घ्यायचे. म्हणजे मी माझ्या दीदीच्या पण नावाचं दूध ओतू घालवायचे, त्यानंतर मी माझ्या भावाच्या पण नावाने त्या ठिकाणी दूध ओतू घालवायचे आणि खूप आनंद व्हायचा त्या ठिकाणी. आणि कधी कधी ना म्हणजे सुगड तापणार ते असतं, सुगड चांगली तापली असेल ना, गरम झाली असेल ना, तर दूध पटकन त्या ठिकाणी ओतू जायचं. पण कधी कधी जर का सुगड व्यवस्थित तापली नसेल, गरम झाली नसेल, तर अशी असं म्हणजे एक्सायटेड म्हणजे असं अशी वाट बघत बसायचो, कधी दूध ओतू जाते, कधी दूध ओतू जाते, असं आम्ही करत राहायचो. खूप मज्जा यायची. तर असा हा रथसप्तमीचा सण साजरा केला जातो. त्याचप्रमाणे जर का मंदिर तुमच्या आसपास जवळ असेल तर त्या ठिकाणी त्या मंदिरात जाऊन तुम्ही त्या ठिकाणी पूजा करू शकता. सूर्यदेव हा एकमेव असा देव, म्हणजे मी म्हणते अपूर्ण म्हणजे देव वगैरे असतील किंवा कोणतीही गोष्ट, म्हणजे त्यापैकी सूर्य हा इतका महत्त्वाचा आहे की तो फक्त देण्याचंच काम करत असतो. तुम्ही म्हणाल कसं, तर सूर्य सगळ्यांना प्रकाश देतो हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. सूर्य आहे म्हणून ही पृथ्वी आहे, कारण सूर्य उगवलाच नाही तर, आपल्याला शाळेत असताना हा निबंध देखील असायचा, सूर्य उगवलाच नाही तर.
तर अशा पद्धतीने सूर्यदेवाची खूप मोठी अशी महती आहे आणि ह्या पौष महिन्यामध्ये सूर्यदेवाला अतिशय या ठिकाणी महत्त्व दिलं जातं, त्याची पूजा अर्चा केली जाते. तुम्हाला रोज जर का सूर्यदेवांना अर्घ्य देण्याचं नसेल जमत, म्हणजे पाणी वगैरे त्या ठिकाणी अर्पण करण्याचं नसेल जमत, तर आवर्जून रथसप्तमीला तुम्ही त्या ठिकाणी आपलं जे पाणी वगैरे आहे ते सूर्योदयाच्या वेळेस त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं तीळ टाका किंवा तांदूळ टाका, हळदी कुंकू टाका आणि त्यांना ते जल त्या ठिकाणी अर्पण करा. ही सेवा तुम्ही रथसप्तमी दिवशी तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने ही रथसप्तमी त्या ठिकाणी साजरी केली जाते. आता ज्या सुवासिनींना प्रॉब्लेम आला होता, पिरियड्स चालू होते, त्याच्यामुळे त्यांना मकर संक्रांत साजरी करता नाही आली, तर त्यांच्यासाठी ही गोष्ट सांगते. ज्या ज्या स्त्रिया मकर संक्रांतीला त्या ठिकाणी वौसू शकल्या नाहीत किंवा हळदी कुंकू करू शकल्या नाहीत, तर त्या लेडीज मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केव्हाही हळदी कुंकू करू शकतात. पण ज्या सुवासिनींना मंदिरामध्ये जाऊन किंवा आपला वौसा असतो तो जर का घेता नाही आला आपल्या ओटीमध्ये, तर त्यांनी रथसप्तमी दिवशी या दिवशी तुम्ही मंदिरामध्ये जाऊन वौसू शकता, तुम्ही तुमचा वौसा ओटीमध्ये घेऊ शकता. रथसप्तमी दिवशी ना खूप महत्त्वाचं दान या ठिकाणी मानलं जातं, म्हणजे दान करणं खूप चांगलं मानलं जातं रथसप्तमी दिवशी. तर रथसप्तमीला तुम्ही धान्य म्हणजे सात धान्य त्या ठिकाणी तुम्ही दान करू शकता. तुमच्या आवडीनुसार जर का तुम्ही दरवर्षी हळदी कुंकू करत असाल तर तुम्ही स्टीलच्या वस्तू असतील किंवा सौभाग्यवतीच्या सौभाग्यवती असं तुम्हाला जर काय वाण वगैरे देता आलं तर ते देखील तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. जर तुम्हाला वाणची आयडिया हवी असेल तर मी माझ्या मला तरी असं वाटतं की यूट्यूबवरती पहिल्यांदाच असं वाण दाखवलेलं आहे, तर नक्की तुम्ही ते त्या ठिकाणी जाऊन बघू शकता. मी त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर ज्या कोणा लेडीचा हळदी कुंकू राहिला असेल तर त्यांनी ते रथसप्तमीला त्या ठिकाणी तुम्ही हळदी कुंकू करू शकता. त्याचप्रमाणे जर का मकर संक्रांत साजरी क करता आली नसेल, म्हणजेच मंदिरामध्ये जाऊन वगैरे तुम्ही वौसू शकला नसाल, तुमचा वौसा असतो तो ओटीमध्ये घेऊ शकला नसाल, तर तुम्ही रथसप्तमीला हे तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने रथसप्तमीची जी मला माहिती होती तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर का माझ्याकडून काही चुकलं असेल तर तुमची छोटी बहीण, तुमची छोटी ताई वगैरे किंवा तुमची छोटी लेक असं समजून प्लीज समजून घ्या मला. तुम तुम्हाला जर का काय ॲडिशनल अशी माहिती असेल तर ती देखील तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता, कारण दिल्यानं वाढतं असं म्हणतात. तर नक्कीच तुम्हाला हा जर का व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ज्यांना कोणाला माहिती नसेल तर त्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करा. म्हणजेच माझ्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही माहिती समजेल आणि आपली परंपरा ही आपणच जपली पाहिजे यासाठी हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला रथसप्तमी म्हणजे काय हे समजेल. धन्यवाद.